लग्न मग ते ठरवून केलेलं असो वा प्रेमविवाह, सर्वसामान्यपणे त्यात मुलामुलींचं शिक्षण, नोकरी, व्यवसाय, कौटुंबिक पार्श्वभूमी आणि या जोडीनं पत्रिका कितपत जुळते याच गोष्टी पारखून घेण्याकडे अधिक कल असतो. काय बदलला तरी लग्न ठरवण्याच्या निष्कर्षात फारसा फरक पडलेला नाही. अगदी नाही म्हटलं तरी पूर्वी जी खोलवर पत्रिका बघितली जात असत, आता ती वरवर किंवा नावापुरती पाहिली जाते. पण भावी वधूवर पुढील संसार करण्यासाठी वैद्यकीय दृष्ट्या सक्षम आहेत का याचा मात्र अजूनही विचार होताना दिसत नाही. अशा प्रकारची चाचणी करणं म्हणजे काहींना मानहानीचं लक्षण वाटतं, तर काहींना ते हास्यास्पद वाटतं. पण डोळे उघडे ठेवून या चाचण्यांचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात येईल की यामुळे दोन्ही पक्षांची फसवणूक होणार नाही. अनेकदा परंपरेनुसार चालत आलेले आजार न सांगण्याकडे लोकांचा अधिक कल असतो. शिवाय त्यातील स्त्री गर्भधारणेसाठी शारीरिकदृष्ट्या सक्षम आहेत की नाही हे देखील या चाचण्यांमधून समजू शकते. एकदा का तुमची शारीरिक क्षमता लक्षात आली की पुढील निर्णय घेणं सोपं जातं. तेव्हा कोणकोणत्या चाचण्या करणं आवश्यक आहे ते जाणून घेऊया. एक, रक्तगट चाचणी. बऱ्याचदा भावी वधूवरांचे रक्तगट एकमेकांना अनुकूल असतातच असे नाही. कित्येकदा एकमेकांचे रक्तगट माहीत नसल्यामुळे गर्भधारणेच्या सुमारास अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. कधी कधी तर यामुळे स्त्री किंवा भावी बाळाच्या जीवावर बेतू शकतं. हे होऊ नये म्हणून ही चाचणी करावी. यात रक्तगट आणि रक्ताचा प्रकार शोधून कोणते गट एकमेकांना पूरक आहेत हे समजते. दोन, प्रजनन चाचणी. यात दोघेही शारीरिकदृष्ट्या प्रजननासाठी सक्षम आहेत की नाही हे पाहता येते. याचा फायदा असा होतो की बाळ होण्यास काही अडचण असेल तर त्या दृष्टीने उपचार पद्धती ठरवता येते. तीन, अनुवंशिक आजार चाचणी. या चाचणीमुळे दोघांना वंश परंपरेमुळे होणारे काही आजार आहेत का हे समजते. कधी कधी मधुमेह, हृदयविकार अशा आजारांची परंपरा असते. वेळीच आजार समजल्यास भावी काळात आपली जीवनशैली कशी ठेवावी याचा अंदाज येतो. शिवाय या आजारांमुळे येणाऱ्या बाळावर काय काय परिणाम होऊ शकतात हे समजते. चार, पेल्विक अल्ट्रासाऊंड चाचणी. यात गर्भाशय, अंडाशय आणि फॅलोपियन ट्यूब अशा आतील अवयवांची स्थिती लक्षात येते. यात काही दोष आढळल्यास वेळीच उपचार करून घेता येतात. पाच, थॅलेसेमिया चाचणी. थॅलेसेमियामुळे भावी बाळामध्ये जन्मताच काही दोष निर्माण होण्याची शक्यता असते. यामुळे लग्नापूर्वी ही चाचणी केल्यास बाळाच्या दृष्टीने योग्य ठरते. सहा, एच आय व्ही आणि एस टी डी चाचणी. संसर्गजन्य असे लैंगिक आजार आहे. जर दोघांपैकी कुणाला एकाला जरी आजाराची लागण झाली असेल तर ती दुसऱ्याला देखील होऊ शकेल. कित्येकदा लग्न होणार नाही म्हणून यासारखे आजार लपवले जातात किंवा माहीत असूनही फसवणूक केली जाते. ही फसवणूक एखाद्याच्या जीवावरही बेतू शकते अथवा एका जोडीदाराच्या चुकीमुळे दुसऱ्या जोडीदाराला विनाकारण नरक यातनांचा सामना करावा लागतो. म्हणून लग्ना अगोदर ही चाचणी करण्यावर आवर्जून भर द्यावा.
सात, जिनोटाईप चाचणी. ही चाचणी केल्यानं भावी बाळामध्ये जेनेटिकली काय दोष निर्माण होऊ शकतात याचा अंदाज येतो. आठ, मानसिक आरोग्य चाचणी. मानसिक आरोग्य म्हणजे वेडाच ही संकल्पना आजही आपल्याकडे घट्ट रुजली आहे. त्यामुळेच मानसिक आजारासंदर्भात कोणतीही चाचणी करायची म्हटल्यास लोकांना त्याचा प्रचंड ताण येतो. परंतु संसार सुखाचा करायचा असल्यास दोघेही मानसिकदृष्ट्या सक्षम असणं तितकंच गरजेचं आहे. किंबहुना या चाचणीमुळे भावी संसारात कुठं कुठं तडजोड करावी लागेल याचा अंदाज येतो. लग्नाआधी दोघांनी मानसोपचार तज्ञांकडे जाऊन त्यांचा सल्ला घ्यावा. नऊ, सीबीसी चाचणी. ही रक्ताची चाचणी असून यात रक्ताद्वारे अशक्तपणा, कर्करोग, रक्तस्राव यांसारखे विविध विकार शोधता येतात. दहा, रक्तदाब चाचणी. बऱ्याचदा व्यक्तींना आपल्याला रक्तदाबाचा त्रास आहे हेच माहीत नसतं. हाय किंवा लो रक्तदाबामुळे गर्भधारणेच्या सुमारास जीवावर बेतण्या इतपत त्रास होऊ शकतो. त्यामुळे लग्ना अगोदर दोघांना कोणत्या स्वरूपाचा रक्तदाब आहे हे सुद्धा समजून घेऊ शकतं. अशाच वेगवेगळ्या घडामोडी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.